देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मला विशेष आनंद आहे की ज्या कसबा मतदारसंघामध्ये मी एक वर्षापासून सांगत होतो की इथले आमदार हे टेम्पररी आमदार आहेत आणि कसब्यात पुन्हा महायुतीचे उमेदवार हेमंत रासने हे महायुतीचे उमेदवार म्हणून बहुमताने निवडून आले. आम्ही ज्या वेळेस मोदीजींचा सत्कार केला, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी पुणे शहराने असं म्हणलं होतं की मोदीजींना सत्कारामध्ये आम्ही पुण्याची लोकसभा देणार, पुण्यातल्या आठही विधानसभा देणार आणि येणारी महानगरपालिका सुद्धा देणार. पुण्यातल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांची ताकद, हिंदुत्वाची ताकद, सगळ्यांनी एकत्र येऊन जी लढाई लढली, मला असं वाटतं की सामान्य जनतेने पुण्यातल्या महायुतीला भरभरून दिले, हे आज आपल्याला पाहायला मिळतंय.
आता आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हीच इच्छा आहे की माननीय आमचे नेते राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी राज्याचं मुख्यमंत्री झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्राच्या जनतेनं भारतीय जनता पार्टी, मोदीजींचं नेतृत्व, अमितजींचं, JP नड्डाजींचं, देवेंद्र फडणवीसजींचं नेतृत्व, चंद्रशेखर बावनकुळेजींचं नेतृत्व यांच्यावरती विश्वास ठेवलाय. एकनाथ शिंदे साहेब, अजितदादांवरती विश्वास ठेवलाय. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेचा आभार मानावं तेवढं कमी आहे. इथनं पुढचा काळ सगळा भारतीय जनता पार्टीचा असणार आहे, हे मी आपल्याद्वारे सगळ्यांना सांगतो.